नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय गव्हाची धिरडी. तर अतिशय रुचकर अशी ही धिरडी तयार होते आणि यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घालणार आहोत, त्यामुळे तितकीच पौष्टिक देखील ही धिरडी आपली तयार होणार आहे. कशी केली पटकन पाहूयात. तर इथे एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, जाडा बारीक कोणताही चालेल रवा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ जाईल यामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. पाणी एकसाथ घालायचं नाही आहे, नाहीतर गुठळ्या याच्या जास्त होऊ शकतात. तर इथे थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर तयार करून घेणार आहे आणि नंतर व्हिस्करच्या साहाय्याने सगळ्या गुठळ्या आपल्याला ह्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या गुठळ्या मी मोडून घेते आणि आपण रवा घातला आहे त्यामुळे रवा भिजण्यासाठी पाच मिनिटं आपल्याला हे मिश्रण साईडला ठेवावं लागेल. तर आता ह्यावर झाकण ठेवते आणि पाच मिनिटं साईडला ठेवूयात. त्याचबरोबर आता इथे भाज्या मी घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा घेतला आहे, एक मोठा टोमॅटो, गाजर किसून घेतलं आहे आणि घरी माझ्याकडे सिमला मिरची अवेलेबल होती तर ती मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. घरी ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या आपण यामध्ये घालू शकतो. आता बॅटर आपलं इथे मस्त तयार झालं आहे, रवा छान फुलून आलेला आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या त्या भाज्या सगळ्या इथे घालून घेऊयात. भाज्यांमध्ये सुद्धा आपल्या घरी ज्या भाज्या अवेलेबल असतील, इवन कोबी वगैरे सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो, फरसबी घालू शकतो. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या ह्या भाज्या यामध्ये घालायच्या, म्हणजे आपोआप मुलांच्या पोटात जातात. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर घालणं गरजेचं आहे. कोथिंबीरीने या धिरड्याची चव दुपटीने वाढणार आहे. तर इथे भरपूर सारी कोथिंबीर घातले, थोडंसं पाणी घालते कारण मिश्रण खूपच घट्ट झालेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. आता ह्या धिरडीला एक क्रिस्पीनेस येण्यासाठी यामध्ये मी एक चमचा तांदळाची पिठी ॲड करते. तर इथे एक चमचा तांदळाची पिठी घेतलेली आहे, मिक्स करून घेते मिश्रण सगळं. आणि दुसरीकडे मी पॅनसुद्धा गरम करत ठेवलं आहे गॅसवर. तर इथे आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी हवी या बॅटरची, अगदी ताकासारखं पातळही नाही किंवा अगदी घट्टही नाही. तर हे बघा, अशी मीडियम कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि इथे मी पेल्याने ही धिरडी घालून घेते, तुम्हाला डावने घालायची असेल तरी घालू शकता, आपल्याला जे सोयीस्कर पडेल त्याने आपण करू शकतो. तर इथे आता तेल लावून घेतलेलं आहे मी पॅनला आणि गॅस गरम, तवा छान तापवून घ्यायचा आहे पॅन आपल्याला. आणि इथे धिरडं घालून घेतलं आहे मी. पॅन गरम असल्यामुळे ना धिरड्याला जाळी खूप छान पडते. आता आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे, आता गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. वरनं तेल सोडलं आहे मी.
आणि आता हे असंच होऊ द्यायचं, एक दोन ते तीन मिनिटांसाठी हे होऊ द्यायचं. हे बघा किती सुंदर जाळी पडले, झूम करून दाखवलं मी. आणि आता हळूहळू याच्या कडा देखील सुटायला लागल्यात. तर इथे मी सोडवून घेते पूर्णपणे. घाई करायची नाही आहे पल पलटण्याची, नाहीतर ते तुटण्याची शक्यता आहे. तर इथे सगळ्या बाजूने सोडवून घेतले आणि हा हा किती छान बघा मस्त खरपूस रंग आलेला आहे. मस्त भाजलं गेलं आहे ते. आता दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मस्त असं भाजून घ्यायचं. छान सुवास दरवळतोय घरभर माझ्या. तर हे बघा मस्त असं भाजलं गेलंय. आता एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या जाळीवर हे धिरडं आपण काढून घेऊयात. तर अगदी लहान मुलं, मोठी माणसं सगळ्यांना आवडेल असं हे धिरडं आपल्या इथे तयार होतं. तर काढून घेतलंय. सेम पद्धतीने दुसरं धिरडं घालून घेते. तवा गरम करून घ्यायचा आहे आणि हे बघा गरम असल्यामुळे मस्त अशी जाळी पडलेली आहे याला. आणि सेम प्रोसिजर वरनं तेल सोडते मी. पलटण्याची घाई करायची नाही आणि खरंच खूप भन्नाट असं हे आपलं धिरडं इथे तयार होतं. अगदी सकाळच्या नाश्त्याला म्हणा किंवा दुपारचा रोजचा वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर दुपारच्या जेवणाला सुद्धा अगदी छान असं हे ऑप्शन आहे. तर दह्यासोबत किंवा सॉससोबत सुद्धा अगदी अप्रतिम असं हे धिरडं लागतं. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. तर हे धिरडं देखील मी दोन्ही बाजूने मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मी डिशवर काढून घेते. मस्त अशी धिरडी ती आपली तयार झालेली आहे. तर आता हे सुद्धा काढून घेते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.